पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कर्तव्य आणि हक्क या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे प्रत्येकाने जीवनात चांगली कामगिरी करून पुढे जावे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दोन ऑगस्ट रोजी खांदा कॉलनी येथे केले. महारोजगार मेळाव्यात पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी सहभाग घेतला. युवकांच्या समस्यांची जाण असलेले आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पार्टी पनवेल सीकेटी महाविद्यालय अंतर्गत प्लेसमेंट सेल आणि इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स यांच्या संयुक्त विद्यमाने येथील चांगू कानू ठाकूर महाविद्यालयात महारोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते मार्गदर्शन करताना बोलत होते.
लक्ष देऊन काम करणं हे तितकंच गरजेचं आहे. फक्त मी इथला आहे, मी इथला आहे म्हणून बोंब मारून चालणार नाही, त्याला काय होणार नाही. शेवटी कायदा काय म्हणतो, काम करत नसेल तर त्याला काढण्याचाही अधिकार त्यांचा आहे, लावण्याचा आपल्याला लावलं पाहिजे, आपला हक्क आहे. तसं काम करणं ही आपली ड्युटी आहे, जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपण अगदी दुसरी चौथी पाचवी शिकल्यापासून म्हणतो नागरिकशास्त्र शिकतो. आता नाव बदलली असते पण मूळ हेतू तोच आहे. कर्तव्य आणि हक्क ही एकाच नाण्याची दोन जबाबदारी जबाबदारी ही दोन एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. तर तशा दृष्टीनं आपल्याला आळस झटका तरुणांनी याच्या बाबतीत आम्ही ज्या हे करतोय, संधी देण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या संधी देण्यासाठी झगडतोय आपण सर्व आपल्या समोर असलेले लोक. तर त्याच्याकरता तुमचं काम तुम्ही चांगलं ठेवलं पाहिजे आणि कधी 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 जराही उशिरा न करता आपण वेळेवर गेला नाही तर कंपनी तुमची इंटरव्ह्यू घेण्याकरता वाट पाहणार नाही. आता विद्यार्थी नऊ वाजल्यापासून आले, ऑफिसर पण आले, कंपनीचे प्रतिनिधी आले, ते इंटरव्ह्यू करता रूममध्ये बसलेत आणि आपण अजून उद्घाटन सोहळा करतोय. आणि म्हणून मी थोडक्यात हे आटपून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की चांगलं काम करा, मोठे व्हा आणि तुम्हाला चांगल्या संधी मिळाव्यात अशी देवाकडे प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर्वप्रथम मी माझे सहकारी आणि इथले पनवेलचे लाडके आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर सर यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जो निर्णय घेतला की माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला की पुढेही माझे बॅनर किंवा काही प्रचार किंवा डी टी पी वगैरे कुठेही शेअर करू नका, लावू नका, त्यांच्या पाठोपाठ जे प्रशांतजींनी केलं की खरोखर हे एक तरुणांना देण्यासारखं आहे. आता आजकाल आपला वाढदिवस असला की स्वतःचे बॅनर स्वतःच लावून प्र-, त्याची प्रशंसा मिळवणं याच्यात सगळे माहीर असतात, परंतु हे प्रशांतजींकडनं शिकण्यासारखं आहे. आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला काय कार्यक्रम ठेवावे तर आपल्या इथल्या तरुणांना रोजगाराची संधी ते नेहमीच करत आले, परंतु ह्या वर्षी एक वेगळी म्हणजे खरोखर येणारे एअरपोर्ट, आजूबाजूला असणारे औद्योगिक क्षेत्र हे सगळं बघता जवळजवळ आजच्या दिवसाला साडेचार हजार हे तरुण तरुणी जर इथे आले तीन हजार तर नोंदणी झालेली आहे, परंतु जर साडेचार आले तर साडेचार हजार जणांना एका दिवसामध्ये नोकरी मिळणार आहे. हा सगळ्यात मोठा निर्णय आणि सगळ्यात मोठं काम हे मला वाटतं प्रशांतजींच्या माध्यमातून होणार आहे. खरोखर मी सी के टी या संकुलाला मनापासून धन्यवाद देतो की आदरणीय प्रशांतजींच्या वाढदिवसानिमित्त असा कार्यक्रम घेऊन आपण तरुणांना आणि मग त्यांच्या कुटुंबाला सांभाळण्याची जी जबाबदारी असते तरुणांवर, ती नक्कीच योग्य त्यारित्या पार पाडण्यासाठी ते नेहमी सहकार्य करत आलेले आहेत. आणि आता आम्ही एकत्रितरित्या जेवढं काही तरुणांना करता येईल, तरुण तरुणींना, मग एअरपोर्टला आता त्यांनी माहिती दिली, कोणी इंजिनियर्स असतील, मग त्याच्यात सिव्हिल, मेकॅनिकल, I T सेक्टरमध्ये असतील, ग्राउंड स्टाफ देखील असेल, त्याची भरती देखील चालू झालेली आहे. परंतु तरुणांनी देखील थोडं धीर घेणं गरजेचं आहे, कारण एअरपोर्टला जो लागणार आहे ते त्यांच्या कायद्याच्या क-, कचाटीत बसणाराच तरुण लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हरून जाऊ नका. तिथे नोकरी नाही तर इतरही संध्या प्रशांतजींनी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तर इथल्या तरुणांना एक विनंती आहे की आपण आज जरूर इथे इंटरव्ह्यू दिली की तुम्ही पास होणार नापास होणार ह्याकडे लक्ष देऊ नका. पास झालात तुम्हाला शुभेच्छा आहे, नापास झालात तर तुम्ही इथल्या आजूबाजूला इंडस्ट्रियल एरियात त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत, जेणेकरून तुम्ही शंभर टक्के नोकरीसाठी तिथे जाऊ शकता. तर पुन्हा एकदा मी माझ्या, अ, कुटुंबाकडून म्हणजे स-, जे एम म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पक्ष आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून प्रशांतजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एक निर्णय त्यांनी घेतला सपत्नी की जो अवयवदानाचा, खरोखर गेल्या वर्षी देखील आम्ही ऐकलं, खरोखर त्यांनी कदाचित वहिनींचीच जास्त त्यांना हे असेल की तुम्ही हे अवयवदानाकडे जावं असले म्हणजे ते तसंच आहे. आणि खरोखर अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. त्या निर्णयाकडे, कारण या अवयवाची गरज आणि खास करून आम्ही कुठल्याही व्यसनाकडे नाही आहोत, त्याच्यामुळे अशा अवयवांची गरज तर जास्तच असते. त्याच्यामुळे हे अवयव नक्कीच आपण गेल्यानंतर, कारण आजकाल माणसाचा भरोसा नाही, कधी कोण कुठे काय होईल याचा काहीच भरोसा नाही. त्याच्यामुळे आपले अवयव इतरांना किंवा जे गरजू आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट होणं तो सुद्धा कदाचित कुठल्या व्यसनाधीन नसेल, परंतु त्यांना देखील हे अवयव उपयोगी पडू शकतात. तर मी देखील त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या निर्णयाकडे वळावं. धन्यवाद.
देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत नव्यानं घडतोय. भारताच्या सगळ्या सामर्थ्याचं या ठिकाणी प्रत्यक्षात रूपांतर झालं पाहिजे यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी प्रयत्न करतायत. आणि म्हणून आपण पाहू शकलोय की भारताची जी अर्थव्यवस्था दोन हजार चौदा सालाच्या पूर्वी अकरा नंबरवरती होती, पण जागतिक रिपोर्ट होते की ज्या कचकड्याच्या अर्थव्यवस्था आहेत, काचेचा ग्लास तुम्ही जर या ठिकाणी सोडलात हातातून तर पटकन फुटून जाईल, अशा पद्धतीनं कचकड्याचा ग्लास तसे कचकड्याच्या अर्थव्यवस्था पाच याच्यामध्ये भारताचा समावेश होता. तिथून झालेलं परिवर्तन गेल्या दहा वर्षातलं आपण पाहू शकतो की भारताची अर्थव्यवस्था मजबूत झाली आहे आणि पहिल्या चारमध्ये आपण आलो आणि आता येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक पॅरामीटरवरती, मग दुधाचं उत्पादन असू द्या, शेतीचं उत्पादन असू द्या, औषधाचं उत्पादन असू द्या, जेनेरिक मेडिसिन्स असतील, संरक्षण साहित्य आहे, आपल्या प्रगत तंत्रज्ञ प्रगत असं प्रशिक्षित मनुष्यबळ आहे. प्रत्येक पातळीवरती देश पुढे चालला आहे आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. या सगळ्याच्या माध्यमातून या सगळ्या नव्या वाटा या आपल्या तरुणांच्या पुढे उघडतायत. नवं शैक्षणिक धोरण आणलंय, या नव्या शैक्षणिक धोरणातून अनेक संधी तरुणांच्या पुढे उपलब्ध होत आहे. या माध्यमातून देश मजबूत होतोय. त्या देशाच्या प्रत्येक तरुणाला संधी मिळण्यासाठी आम्ही काम करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आम्ही आमचं योगदान देतो.